हिंगोली लोकसभा मतदारसंघातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता काँग्रेस नेते डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्या वतीनं स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास पाचशे विद्यार्थी सहभागी झाले होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता काँग्रेस नेते डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्या वतीनं स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परीक्षेला स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे जवळपास पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये पारितोषिक वितरण हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, डॉक्टर अंकुश देवसरकर, दिलीप देसाई, शेख कलीम, शेख नेम शेख लाल, साद अहमद, आबेद अली जहागीरदार, नुमान शेख, शमी पठाण, विठ्ठल जाधव, सचिन पाईकराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
सुविधांचा अभाव आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला काय असं काही मैदानाची आवश्यकता आहे किंवा स्पर्धा परीक्षेसाठी तुमच्यासाठी किंवा तुम्ही आता या भरतीत लागून गेल्यानंतर तुमच्या मागच्या मुलांसाठी काय करायला पाहिजे, असं जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही साहेबांसोबत अ, बोलू शकता आणि ते प्रश्न उपस्थित करू शकता. याच्यानंतर लगेच पाच मिनिटात तुमचं मी उत्तर सांगणार आहे, तुम्ही स्वतः चेक करायचं. जर विचारायचं असेल तर उभं टाकून लगेच विचारू शकता बरं का, माईक देतो तुमच्याकडे.
मध्ये एक इच्छाशक्ती असायला लागते, आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे आणि आपल्या एक प्रामाणिक प्रयत्न पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट करायची असली की इच्छाशक्ती असणं जरुरी आहे. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर आपण काही करू शकतो. आणि आपण कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असताना त्यामध्ये अपडाऊन येत असतात. बरेचशा परीक्षेमध्ये आपले मार्क कमी अधिक होत असतात, परंतु त्या- त्यामध्ये आपण खचून जायचं नाही. सतत आपण अभ्यास करायचा असतो. आणि सगळ्यात महत्वाचं की आपले आई वडील, आपल्या आई वडिलांचं आपलं स्वप्न असते की आपला मुलगा काहीतरी शिकावा आणि काहीतरी या स्पर्धेमधून कोणी तहसीलदार, नायब तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, यू पी एस सी वाल्यांना I A S, I P S exam crack करावं किंवा छोट्या एक्झाम पण छोट्या पोलीस भरतीच्या एक्झाम सुद्धा असतात. प्रत्येकाचं वेगवेगळं स्वप्न असते. तलाठ्याच्या एक्झाम असतात. तर आपल्या आईवडिलांचं स्वप्न असते आणि त्यासाठी ते आपल्याला दिवस रात्र आपल्यासाठी ते राबत असतात आणि आपल्या आईवडिलांना समोर ठेवून आपण अभ्यास करायचा असतो.
या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक राकेश घुगे, द्वितीय क्रमांक सागरपुरी देवठाणा आणि तृतीय पारितोषिक हे कौशल्या जाधव चोरंबा यांनी पटकावले. तसेच प्रोत्साहनपर म्हणून वीस विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे पुस्तक देण्यात आले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.